अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याच जवळचे लोक आपला घात करतात. ज्या लोकांवरती आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. ज्या व्यक्तींवरती आपण मनापासून प्रेम करतो, ज्यांना आपण खूप जीव लावतो, तीच लोक आपल्याला सोडून जातात. भक्तांनो, तुमच्याही आयुष्यात तुमचा एखादा मोठा शत्रू असेल, तुमच्या जवळचा असा एखादा व्यक्ती जो सतत तुम्हाला त्रास देत असेल, त्या शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचा दूर करण्यासाठी, त्याची शत्रुपीडा आपल्या जीवनातून नष्ट करण्यासाठी, ज्या व्यक्तींनी तुमचं वाईट केलेलं आहे त्या व्यक्तीला त्याची शिक्षा मिळवून देण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मग आज शनिवार आहे आणि शनिवारचा दिवस हा शत्रुपीडा दूर करण्यासाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी सर्वात प्रभावी दिवस आहे. आज शनिवारी जर तुम्ही हा एक उपाय केला किंवा ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवली तर तुमच्या आयुष्यात सतत तुम्हाला नजर लावणारी जी कुठली व्यक्ती असेल ती तुमच्या आयुष्यातून दूर होईल. जो व्यक्ती सतत तुम्हाला त्रास देत होता तो व्यक्ती पूर्णपणे सुधरून जाईल. जो व्यक्ती सतत तुमच्या कामात विघ्न आणत होता त्या व्यक्तीला त्याची शिक्षा मिळत जाईल. जो व्यक्ती सतत तुमच्या घरात आजारपण आणत होता, तांत्रिक मांत्रिक बाधा करून तुम्हाला त्रास देत होता, तो व्यक्ती तुमच्या आयुष्यातून, तुमच्या कुटुंबातून, तुमच्या घरातून आणि तुमच्या जीवनातून कायमचा दूर होईल. मी तुम्हाला एकूण 3 उपाय सांगणार आहे. तिघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता. शक्य असतील तर तुम्ही 2 किंवा 3 उपाय केले तरीही चालतील. सगळ्यात पहिला उपाय जो आहे, या उपायासाठी तुम्हाला पांढऱ्या रुईचं एक छोटंसं मूळ लागणार आहे. मग जिथे कुठे आजूबाजूला सफेद रुई असेल, सफेद रुई ही नकारात्मकता संपवण्यासाठी आणि शत्रूचा नाश करण्यासाठी खूप प्रभावी असते. शनिवारच्या दिवशी दिवसभरात कधीही पांढऱ्या रुईचं एक छोटंसं मूळ, मूळ नाही भेटलं तर एक पांढऱ्या रुईचं पान, सफेद रुईचं एक पान तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. हे पान किंवा मूळ घेतलं असेल तर ते स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे आणि ते स्वच्छ पुसायचं आहे. त्याच्यानंतर त्या रुईच्या पानावर किंवा जर मूळ घेतलं असेल त्याच्यावर तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. नाव लिहिण्यासाठी तुम्ही पेन घेऊ शकता, कुठल्याही रंगाचा पेन घेऊ शकता किंवा अगदी तुम्ही हळदीने नाव लिहिलं तरीही चालेल. जसं शक्य तसं तुम्हाला त्याच्यावर नाव लिहायचं आहे. तुम्हाला माहिती आहे की माझ्या ऑफिसमधला माझा कलिग माझा शत्रू आहे, त्याचं नाव लिहा. तुम्हाला माहिती आहे माझ्या घरातली माझी सासू शत्रुत्वासारखी वागते, तिचं नाव लिहा. जो कोणी तुम्हाला शत्रू आढळतोय त्याचं नाव लिहा. समजा शत्रू माहिती आहे पण शत्रूचं नाव माहिती नसेल तर तुम्ही त्याच्यावर शत्रू असं लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे, जे काही तुम्ही त्याच्यावरती नाव लिहिलं की त्याच्यानंतर तुम्हाला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, जुनं पुराणं नवीन चालेल कुठलंही काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये हे मूळ किंवा पान ठेवायचं, त्याच्यामध्ये त्या पानावर किंवा त्या मुळाच्या वरती एक 4 ते 5 कापराच्या वड्या ठेवायच्या. आता कापडामध्ये हे बांधायचं, कापडात हे बांधायचं, आपल्या घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना हे स्पर्श करायचं. हे पान किंवा मूळ घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायचं. स्पेसिफिक तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला खूपच त्रास असेल, उदाहरणार्थ तुमचं पती, तुमच्या पतीला सतत कामात विघ्न येत आहे, यश नाही आहे, त्यांच्या मागे खूप शत्रुपीडा आहे, तर तुम्ही तुमच्या पतीवरून 7 वेळा हे उतरवू शकता. काळ्या रंगात बांधलेलं पांढऱ्या रुईचं पान आणि त्याच्यासोबत असणारे कापूर हे तुम्ही तुमच्या पतीवरून किंवा तुमच्या मुलांवरून किंवा तुमच्या स्वतःवरून तुम्ही 7 वेळा उतरवू शकता. घरावरून सुद्धा 7 वेळा ते उतरवायचं आहे. फक्त ते उतरवत असताना ज्या व्यक्तीवरून उतरवता, घरावरून, स्वतःवरून किंवा कुणावरूनही जेव्हा तुम्ही ते उतरवताय तेव्हा ते उतरवत असताना तुम्हाला जो मंत्र सांगते तो 7 वेळा मंत्र म्हणायचा. सर्व शत्रू नाशाय स्वाहा, सर्व शत्रू नाशाय स्वाहा. अत्यंत सोपा असणारा हा मंत्र 7 वेळा म्हणायचा. घराच्या बाहेर समोर यायचं, मोकळ्या जागेत यायचं. बघा शनिवारी दिवसभरात कधीही घराच्या बाहेर यायचं. घराच्या बाहेर आल्यानंतर 2 ते 4 कापराच्या वड्या ज्या आहेत त्या अजून एक्स्ट्रा घेऊन या. आता हे कापड जे आहे ते खोला, कापड खोलायचं. कापड खोलल्यानंतर जे पान किंवा पांढऱ्या रुईचं मूळ असेल ज्यावर कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत त्याच्यावर अजून 2-4 कापराच्या वड्या घाला आणि कापूर पेटवा. जसं कापूर पेटेल, कापूर प्रज्वलित होईल, त्यातून अग्नी बाहेर येईल आणि जशी अग्नी बाहेर येईल तसं ते मूळ किंवा ते जे पान आहे ते थोडंसं जळेल. खूप किंवा संपूर्ण नाही जळणार, थोडंसं जळेल. त्याला थोडासा शेक जरी लागला आणि त्या पानातून किंवा मुळातून थोडासा धूर जरी आला, समजून जा तुमचा शत्रू तिथेच संपलेला आहे. बघा कितीही त्रास देणारा, कामात अडथळे आणणारा जो कोणी तुमचा शत्रू असेल ते एका क्षणात नष्ट होईल. आता दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लिंबू. छान हिरवं किंवा पिवळं, कुठेही घाण झालेलं, तुटलेलं, कुरतडलेलं किंवा नखं वगैरे लावलेलं, डाग नसणारं, जे स्वच्छ सुंदर असणारं लिंबू असेल ते शनिवारच्या दिवशी लिंबू घरी आणायचं आहे. आता हे जे लिंबू आहे त्या लिंबावर आपल्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. पेन घ्यावा किंवा काहीही घ्या चालेल, कशानेही त्या लिंबावरती आपल्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. नाव लिहिल्यानंतर त्या लिंबाला तुम्हाला 2 लवंग टोचायचं आहे. आता समजा हे गोल लवंग आहे, एक ह्या बाजूने टोचा, एक ह्या बाजूने टोचा. बघा हे गोल लिंबू जे आहे त्याला एका या दिशेने लिंबू टोचायचं आहे आणि या दिशेने लिंबू टोचायचे, सॉरी लवंग टोचायचं आहे. मध्ये शत्रूचं नाव लिहून 2 बाजूने 2 लवंग टोचायचं आहेत. त्यानंतर हे जे लिंबू आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. 5 मिनिटं डोळे बंद करायचे आहेत. शत्रू जो काही त्रास देत होता, कामात अडथळे आणत होता, जे काही तुम्हाला सतत सतत विघ्न आणत होता, तुम्हाला त्या लिंबाकडे बघून फक्त एवढंच एक डोक्यात ठेवायचं आहे, शत्रू संपलेला आहे, त्रास दूर गेलेला आहे, आजारपण संपलेला आहे, शत्रूने जे माझ्यावर केलेलं आहे आजपर्यंत ते सगळं आता त्याच्यावर उलटणार आहे. आता हा त्रास त्याच शत्रूला होणार आहे जो मला त्रास देत होता.
पूर्ण त्या लिंबाला असं पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. जे शत्रू करत आहे ते त्याच्यावरती उलटवायचं आहे आणि त्याच्यानंतर जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा, श्रीम ह्रीम शत्रू शत्रू विघ्नेय, श्रीम ह्रीम शत्रू शत्रू विघ्नेय. नीट ऐका, श्रीम ह्रीम शत्रू शत्रू विघ्नेय, श्रीम ह्रीम शत्रू शत्रू विघ्नेय, श्रीम ह्रीम शत्रू शत्रू विघ्नेय, श्रीम ह्रीम शत्रू शत्रू विघ्नेय. हा जो मंत्र आहे तो एक 5 मिनटं त्याचा चांट म्हणजे तो जपत राहायचा. त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे हे लिंबू एखाद्या काळ्या रंगाच्या, पिवळ्या रंगाच्या, लाल किंवा हिरव्या रंगाच्या कापडात बांधायचं. कुठल्याही रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये हे लिंबू बांधायचं आणि या शनिवारपासून हे लिंबू पुढच्या शनिवारपर्यंत आपल्याजवळ ठेवायचं. आपल्याजवळ तुम्ही पतीसाठी करताय पतीजवळ ठेवा, मुलांसाठी करताय मुलांच्या जवळ करा, ठेवा. जिथे तुम्हाला गरज आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे लिंबू ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा पुढचा शनिवार येईल तेव्हा पुढच्या शनिवारी हे जे लिंबू आहे ते तुम्हाला काढायचं आहे, बाहेर काढायचं आहे. त्या कापडातून हे लिंबू पुढच्या शनिवारी संध्याकाळी अंधारात 7च्या पुढे बाहेर काढायचं आहे, घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. त्या लिंबाचे 2 तुकडे करायचे आहेत. त्या लिंबाचे 2 तुकडे करायचे, मध्यभागी ते कापायचं आणि 2 तुकडे करायचे. आता दोनही लिंबाचे जे तुकडे आहेत ते जमिनीवर टाकायचे आणि त्या दोनही लिंबांच्या फोडीवरती आपला डावा पाय द्यायचा. डाव्या पायाने ते पूर्ण दाब, बाहेर रस आला पाहिजे, बाहेर रस आला पाहिजे अशा पद्धतीने डाव्या पायाने चप्पल घातली तरीही चालेल आणि ते तुम्हाला पूर्णपणे असं कुस्करायचं आहे. आणि घरात येण्यापूर्वी पायावर हातावर पाणी घ्यायचं, घरात येऊन स्वच्छ स्नान करायचं. एका आठवड्यात सगळी पीडा दूर होईल. शत्रूंचीच नाही, कुठली पण पीडा असेल, कुणाचाही त्रास असेल, कुणी सतत चुकून माकून नजर लावत असेल, कुठलाही दोष असेल, ते सगळं काही घराच्या बाहेर जाईल. आता तिसरा उपाय, तिसऱ्या उपायासाठी लागणार आहे कोहळा. शनिवारच्या दिवशी कुठूनही एक छान कोहळा तुम्हाला घरी आणायचा आहे. जो कोहळा आपण घरी आणलेला आहे त्या कोहळ्याला तुम्हाला एक लोखंडाची चूक, सलई, तार काहीही चालेल, खिळा, लोखंडाचं कुठलीही गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या कोहळ्याला या बाजूतून त्या बाजूला निघेल, म्हणजे या दिशेवरून त्या दुसऱ्या साईडला निघेल अशी ती लोखंडी वस्तू तुम्हाला त्याच्यामध्ये टोचायची आहे. ठीक आहे. आता समजा तार घेतली तर ती या बाजून सहज त्या बाजूला निघून जाईल. असं हे जे कोहळं आहे, तार टोचलेलं, लोखंडी वस्तू टोचलेलं जे कोहळं आहे, हे तुम्हाला शनिवारच्या दिवशी घरावरून 7 वेळा उतरवायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा उतरवायचं आहे. सर्व शत्रूंचा जो नाश व्हावा किंवा सर्व शत्रू तुम्हाला म्हणायचे उतरवत असताना माझ्या घरातील, कुटुंबातील, माझ्या आयुष्यातील सर्व शत्रूंचा नाश व्हावा, शत्रुपीडा दूर व्हावी, कुणाची नजर लागत असेल त्यातून माझ्या घराची माझी मुक्तता व्हावी, माझं घर वाईट शक्तींपासून नेहमी मुक्त राहावं, असं तुम्हाला पूर्ण म्हणायचं आहे. नजरबाधा, आजारपण सगळं दूर व्हावं असं तुम्हाला पूर्ण म्हणत राहायचं आहे. 7 वेळा तो कोहळा तुम्हाला तार टोचून वरून उतरवत राहायचा आहे आणि त्याच्यानंतर घराच्या बाहेर हा कोहळा तुम्हाला घेऊन जायचा आहे.
आणि हा कोळा लांब जाऊन एखाद्या शेतात किंवा एखाद्या पडक्या जागेमध्ये मला तुम्हाला टाकून द्यायचा आहे, फेकून द्यायचा आहे. पुन्हा एकदा घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं जे काही असेल ते तुम्ही करू शकता. बघा, तिघांपैकी एक जरी उपाय केला किंवा तिघांपैकी तीन जरी उपाय केले, खूप अनुभव येईल. सतत लागणारी नजर कमी होईल, पैसा न टिकणे, आजारपण येणे, सतत कुणीतरी त्रास देणे, ह्या सगळ्या समस्या अगदी एका क्षणात तुमच्या दूर होतील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.